एक असं साधारणतः म्हटलं जात असते की वीज माणसावर पडायची असली तर केस असे उभे होऊन जातात, उभे होऊन जातात आणि काही सेकंदात वीज पडून माणूस मरू शकतो. हे काहींना अनुभव आला असेल आणि अशामुळं तसं असले. अर्थात हे आज विज्ञानाच्या आधारे पूर्णत्वानं अजून मात्र सिद्ध झालेलं नाही, पण लोकांचा एक अनुभव आहे की जर केस असे उभे राहिले तर वीज पडण्याची शक्यता त्या माणसावर किंवा आसपासच्या भागात जास्त असते. अशा वेळी माणसानं दोन पायावर समजा बसून जाणं महत्वाचं असते. खाली आपला डोक्याचा भाग करून असं असं झोपू नये. काही जण सांगतात झोपून जावं, पण शरीराचा अधिक संबंध जमिनीशी येणं चांगलं नसते. ती जमीन ओली असली तर आणि हानिकारक होऊ शकते. दोन पायावर साधं बसून जाणं, आपलं भाग वाकवणं हे चांगलं असते विजेची शक्यता असल्यास. म्हणून अशा धोक्यांपासून सुरक्षित राहण्याचा यत्न केलाच पाहिजे. ठरलंच असलं तर मग ते ठरलंच, मग काय माणूस जाणार त्यावेळेस. परंतु आपण यत्नशील राहणं अत्यावश्यक आहे की अशा कुठल्या तरी दुर्घटनेचा बळी आपण होऊ नये यासाठी सावधानतेची सुद्धा आवश्यकता आहे. कारण हे जीवन अमूल्य आहे, अमूल्य. लाख रुपये दिले तरी हा देह मिळणार नाही.